पुण्यातील बाणेर आणि विमानतळ परिसरात सर्रास चालणाऱ्या एका मोठ्या सेक्स रॅकेटचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलिसांनी अचानक टाकलेल्या छापेमारीत अनेकांना रंगेहात पकडण्यात आलं. या ठिकाणी स्पा सेंटरच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याचं समोर आलं. पुणे पोलिसांनी ज्या ठिकाणाहून तब्बल अठरा तरुणींची सुटका केली, ज्यांना वेश्या व्यवसायासाठी या ठिकाणी आणण्यात आलं होतं. विशेष म्हणजे यातील अठरा तरुणींपैकी दहा तरुणी या परदेशातील आहेत, तर आठ भारतीय मुली आहेत. पुण्यातील बाणेर आणि विमानतळ हा परिसर तसा उच्चभ्रू समजला जातो. याशिवाय या परिसरात अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या देखील आहेत, I T कंपन्या देखील आहेत. त्यामुळे सेक्स रॅकेट चालविणाऱ्यांनी या परिसराला टार्गेट केलं होतं आणि या परिसरात हा गोरखधंदा सुरू होता. स्पा.